बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
विशाल परब, नितेश राणे यांच्या उपस्थितीत सावंतवाडी दणाणली. सावंतवाडीमध्ये आज पालकमंत्री नितेश राणे आणि भाजपचे युवा नेते विशाल परब यांच्या उपस्थितीत सावंतवाडीमध्ये भव्य रॅली काढण्यात आली आहे. हे दोघेही नेते ग्राउंडवर उतरले आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली आज शहरात भाजपकडून जोरदार प्रचार रॅली काढण्यात आली. यावेळी भाजपचा विजय असो, कमळाला मतदान करा अशा घोषणा देण्यात आल्या. येथे राजवाड्यातून या प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. श्री राणे यांच्या समवेत युवा नेते विशाल परब, वेदिका परब, नगराध्यक्षपदाचे उमेदवार श्रद्धा भोसले, सावंतवाडी संस्थानाचे युवराज लखमराजे भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीत ही रॅली काढण्यात आली.
धन्यवाद देतो, कारण एवढी मोठी संख्या अचानक का असेना, आज सकाळी प्रचार फेरी अंतिम दिवस आहे आणि या दौऱ्यानिमित्त सन्माननीय लाडके पालकमंत्री सुद्धा साहेब सुद्धा काही क्षणात येत आहेत. विशेष म्हणजे भारतीय जनता पार्टीचा विजय हा नक्कीच झालेला आहे, फक्त त्याची मुहूर्तमेढ ही उद्या होणार आहे आणि परवा सकाळी याच ठिकाणी आपण गुलाल उडवायचा आहे. भारतीय जनता पार्टीचा जसा जोश पाहिजे तसा दिसत नाहीये, जोरात द्यायची घोषणा. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की, भारत माता की. आपण या ठिकाणी अर्धा तासामध्ये ही रॅली संपूर्ण संपवायची आणि आपल्या आपल्या वॉर्डमध्ये नंतर जायचं आहे. फक्त अर्धा तास आपण चिताराळीतनं वरनं खाली बाजारातनं उतरायचं आहे आणि नगरपालिकेकडनं पुन्हा आपण याच ठिकाणी यायचं आहे. सर्वांना मी पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि केतनजी आजगावकर साहेबांना आपण घोषणा देऊ. काही जणांनी गडबड करायची नाही, 5-5 जणांची.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.